नमस्कार, Durva Farad vlogमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. परंपरेने चालत आलेला आजीबाईचा बटवा आणि या बटव्यातील काही जिन्नस वापरून आपण शरीरातील उष्णता गायब करूया. काळ्या मनुका ह्या रक्तवर्धक आहेत. रात्री स्वच्छ धुवून 15 ते 20 मनुका पाण्यात भिजत ठेवायच्या आणि सकाळी उठल्यानंतर बारीक चावून चावून खाव्यात, त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते. सब्जा म्हणजे रानतुळशीच्या बिया, या गुणाने थंड असतात. उन्हाळ्यात त्याचं सरबतात किंवा दुधात टाकून सेवन केलं जातं. ह्या काही तास भिजत ठेवायच्या, भिजल्यानंतर त्या अशा दिसतात. त्यानंतर त्याचा आपण वापर करू शकतो. विटामिन सीचे भांडारघर म्हणजे आवळा. पित्त उष्णता कमी करणारा आवळा. बाजारात असे आवळा चूर्ण मिळते. ते पाण्यामध्ये एक ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा आवळा चूर्ण टाकून पिल्याने शरीरातील उष्णता कमी होते. त्याचबरोबर शरीरातील वात आणि पित्तही कमी होते. कोकम. कोकमच्या फळाला रातांबा म्हणतात आणि कोकम सुकले की त्याला आमसूल म्हणतात. कोकम सिरप बाजारात उपलब्ध आहे. कोकम सरबत किंवा बिना साखरेचे कोकम सिरप आहे, त्याला आगळ म्हणतात. आणि कोकम सरबत हे उन्हाळ्यात खूप उपयुक्त आहे. शरीरातील उष्णता कमी होते. धने कढईत मंद आचेवर परतून त्याची भरड करून एका डब्यात भरून ठेवावी आणि काचेच्या ग्लासामध्ये कोमट पाणी घेऊन त्यामध्ये 1 चमचा भरड टाकायची आणि झाकण लावून ठेवून द्यायचं. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर अनोशापोटी ते पाणी प्यायचं, त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते. तसेच ताक. ताक हे उन्हाळ्यातील अमृतच समजले जाते. आजीबाईचा बटवा म्हणजे घरचा डॉक्टर आहे आणि या बटव्यातील असे विविध जिन्नस वापरून आपण आपल्या शरीराचे संरक्षण करू शकतो. धन्यवाद. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.